हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण केरळ स्टाईल कच्ची कैरी वापरून डाळीचे आणि कच्च्या कैरीची कोशिंबीर कशा पद्धतीने बनवायची हे पाहणार आहोत. मस्त चवदार आणि तितकीच चटपटीत अशी ही जी रेसिपी आहे ती बनवण्यासाठी हा जो व्हिडिओ आहे तो अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. तर ही कोशिंबीर बनवण्यासाठी मी एक कप हरभऱ्याची डाळ घेतली. ही जी डाळ आहे ती दोन ते तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे, जेणेकरून यामध्ये काही केमिकल किंवा आपण डाळ स्टोअर करण्यासाठी काही औषध वगैरे लावलं असेल तर ते सर्व काही धुवून जातं. तर या इथे दोन ते तीन वेळा डाळ स्वच्छ अशी धुतल्यानंतर पाणी टाकून आपल्याला दोन ते तीन तासांसाठी डाळ मस्त अशी भिजवून घ्यायची आहे, जेणेकरून आपली जी कोशिंबीर आहे ती छान रवाळ टेक्स्चरची तयार होईल. दोन ते तीन तासांनी आपली ही जी डाळ आहे ती मस्त अशी भिजून टम्म फुगलेली आहे. तर या डाळीला आपल्याला मिक्सरमध्ये ओबडधोबड अशी क्रश करून घ्यायची आहे. फार फाईन अशी पेस्ट न बनवता थोडंफार ओबडधोबड आपल्याला ही पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यानंतर भरपूर सारी कोथिंबीर, दोन ते तीन लसूण पाकळ्या आणि एक हिरवी मिरची टाकून आपल्याला फाईन आणि ओबडधोबड असं स्टेम स्ट्रक्चरमध्ये ही जी पेस्ट आहे ती बनवून घ्यायची आहे. कोशिंबीरमध्ये थोडीफार फाईन अशी पेस्ट आणि थोडीफार मोठी मोठी डाळ अशा पद्धतीने ही जी कोशिंबीर आहे ती आपल्याला तयार करायची आहे. तर आपल्याला क्लॉकवाईज अँड अँटी क्लॉकवाईज दोन्हीही डायरेक्शनमध्ये आपला जो मिक्सर आहे तो फिरवत अशी लहान आणि मोठ्या पद्धतीची डाळ वाटून घ्यायची आहे. सर्व डाळीच्या ज्या बॅचेस आहेत ते मी या पद्धतीने वाटून घेते. प्रत्येक वेळी आपल्याला थोडीफार कोथिंबीर आणि थोडाफार लसूण आणि मिरची ॲड करायची आहे. यामध्ये कोथिंबीरचा फ्लेवर जास्त आपल्याला येणार आहे म्हणून कोथिंबीर अगदी जास्तच वाटायची आहे आणि पहिल्यांदा थोडी ओबडधोबड वाटल्यानंतर दुसऱ्यांदा अगदी फाईन पेस्ट वापरली तरी चालेल. आपल्याला या इथे थोडीफार क्रश आणि खूप फाईन अशा पद्धतीने ही जी डाळ आहे ती वाटून घ्यायची आहे. त्यानंतर या इथे मी एक कच्ची कैरी घेतली आहे. या कैरीची जी साल आहे ती पूर्ण अशी आपल्याला काढून घ्यायची आहे. साल काढून झाली की आपल्याला छान असा हा जो आंबा आहे तो बारीक किसून घ्यायचा आहे. शक्यतो कमी आंबट असलेला आंबाच आपल्याला या इथे वापरायचा आहे. जर जास्त आंबट आंबा आपण वापरला तर आपली ही जी कोशिंबीर आहे ती खूप आंबट होईल आणि खाण्याची इच्छा पण राहणार नाही.
कैरीची साल सर्व बाजूने काढून झाली की अशा पद्धतीने बारीक किसणीचा वापर करून आंबा बारीक असा खिसून घ्यायचा आहे. शक्यतो आंबा बारीक असाच किसून घ्यायचा आहे, जेणेकरून त्यामध्ये असणारं जे काही आंबट पाणी आहे ते पाणी पिळून टाकल्यानंतर आंब्याचा जो आंबटपणा आहे तो कमी होईल आणि आपली कोशिंबीर आहे ती मस्त अशा चवीची तयार होईल. यामधलं मी सर्व काही पाणी किस पिळून टाकलं आहे आणि आपलं जे वाटण होतं आपण डाळीचं तयार करून ठेवलेलं तेही छान रेस्ट करून झालेलं आहे आणि आपल्याला जो खीस तयार केला आहे तो खीस ते या वाटणामध्ये टाकून यामध्ये चवीनुसार मीठ आणि थोडीफार हळद टाकून हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिठाचा मिठाची चव पूर्णपणे आंब्याचा जो किस आहे त्यामध्ये मिक्स होऊन मस्त असा एक फ्लेवर तयार होतो. तर आपल्याला व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. लसूण कोथिंबीर यांचाही फ्लेवर डाळीमध्ये उतरला आहे आणि मीठ आणि कैरीचाही फ्लेवर मस्त असा मिक्स होऊन छान अशी ही कोशिंबीर तयार होते. यानंतर आपल्याला वरतून एक तडका तयार करून द्यायचा आहे. तर तडका बनवण्यासाठी मी थोडंफार तेल तडका पॅनमध्ये गरम करते. तेल गरम झालं की यामध्ये जिरे आणि थोडेफार हिंग आपल्याला ॲड करायचं आहे. जिरे आणि हिंग व्यवस्थित असं फुललं की त्यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पाने ॲड करायची आहेत. कढीपत्त्याची पाने थोडीफार कुरकुरीत झाली की आपलं हे जे तडका आहे तो तडका या कोशिंबीरमध्ये ओतून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची पाने कुरकुरीत झाली की मस्त असा फ्लेवर त्याचा कोशिंबीरमध्ये उतरतो. ही कोशिंबीर अगदी केरळ स्टाईलने तयार होते, खूप अशी मस्त लागते. आपण उन्हाळ्यामध्ये काही लिक्विड पदार्थ पिण्यासाठी घरी तयार करतो, उदाहरणार्थ आंबील वगैरे, तर त्या आंबीलमध्ये ताक आणि ही जी कोशिंबीर आहे भन्नाट अशा चवीची लागते. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.